एसटी चालकाच्या मुलाची एमपीएससी परीक्षेत महसूल सहाय्यक पदाला गवसणी आष्टी तालुक्यातून सात जणांची महसूल सहाय्यक पदी निवड बीडच्या आष्टी तालुक्यातील एस टी चालकाच्या मुलाने एमपीएससी परीक्षेत येत संपादन करून आई वडिलांच्या ची, मेहनतीचं चीज करून दाखवलंय या यशाचा आनंद संपूर्ण गावभर साजरा होतोय विशेष बाब म्हणजे एकट्या आष्टी तालुक्यातून सात जणांची एमपीएससीतून महसूल सहाय्यक पदी निवड झाली पाटोदा तालुक्यातील पाटसर येथील पोपट गर्जे एसटी महामंडळात चालक आहे मुलाला खडतर परिस्थितीत उच्च शिक्षण देऊन त्यांनी आपलं स्वप्न पूर्ण केलं ग्रामीण भागातील नितीन गर्जे यांनी परीक्षा उत्तीर्ण होत महसूल सहाय्यक पदी गवसणी घातली गावी पोहोचतात त्यांचे मोठ्या स्वागत करण्यात आला पोपट गर्जे मी पाठसारा येथील रहिवाशी असून तालुका आष्टी जिल्हा बीड येथील दोन हजार अठरापासून पासून स्पर्धा परीक्षेची तयारी स्वरूप वर्धिनी येथे करत होतो त्या तिथं गेल्यानंतर स्वरूप उर्धीचे मोलाचं मार्गदर्शन मिळालं त्यानंतर आत्ता दोन दोन हजार तेवीसच्या एम पी एस सीमधील महसूल या यापदी माझी आत्ता निवड झालेली आहे साहजिकच खूप आनंद झाला बऱ्याच एक्झामने मला थोड्या मार्कावरून हुलकावून देत होतं कुठंतरी मी इथं विराम दिला असं समजतो अजूनही परीक्षा देईल अजून माहिती निकाल बाकी आहे तर हाच प्रवास माझा असा चालू राहील साहजिकच वडिलांनी केलेले कष्टाचं कुठंतरी चीज झालं मी असं समजतो वाटतं हे होतं परिस्थिती नव्हती शिकण्याची क्लासला पैसे सुद्धा नव्हते द्यायला मी हे कार्ड आणि हे का पण मा मुलांनी माझं नाव कमवलं तालुका दिल्या आनंद वाटतो होते जॉब करीत होते परिस्थिती नव्हती शिकण्याची पण माझ्या मुलांनी त्याला शिकवलं मोठ्या कडील गेलं स्वप्न पूर्ण झालं अजून तयारी चालू आहे याच्या पुढं पर... पण असं स्वप्नात पण नव्हतं घडण म्हणून अभ्यास खूप केला कष्ट घेतलं हे आनंद झाला स्वप्न पूर्ण केलं त्यांच्या मोठ्या भावाने खूप म्हणजे जीवाचं रान केलं शिकवलं त्याला लोकनायक न्यूज